Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या.
व्याजाने दिलेले पैसे मागण्यावरून खनदाळ येथील एका तरुणावर जीवघेणा हल्ला, हारुगेरी पोलीस ठाण्यात तक्रार दाखल. रायबाग तालुक्यातील खंदनाळ गावातील नागप्पा मायाप्पा वडर यांच्याकडून चुलत भाऊ रोहित वडर याने दोन हजार रुपये हात उसने घेतले होते आणि दोन हजार रुपयावर दर आठवड्याला पाचशे रुपये व्याज देखील देत होते. परंतु वेळेत कर्ज व व्याज न मिळाल्याने संतापलेल्या नागप्पा वडर याने रोहित याच्याशी बाचाबाची, शिवीगाळ करून नागप्पाने त्या तरुणाच्या डोक्यात दगडाने जबर मारहाण केली. या झालेल्या मारहाणीत रोहित वडर जबर जखमी झाला. त्याला तातडीने हरोगेरी शहरातील खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आले असून हरोगेरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दैनंदिन जीवनात अनेक अडचणी येतात. अशावेळी सहकार संस्थेकडून अर्थसहाय्य घेणे गरजेचे आहे. परंतु रोहित वडरसारखा युवक आजही सावकारीच्या जोखंडीत गुंतलेले दिसतात. अडचणीचा फायदा घेऊन सावकारकी आपलं डोकं वर काढत आहे. संबंधित पोलिसांनी त्याच्यावर का सावकारकीचा गुन्हा नोंद करावा, अशी मागणी नागरिकातून केली जात आहे. वसुंधरा शक्ती न्यूजसाठी बोरगावहून अजित कांबळे.
Vasundhara Shakti News YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.